नुकताच कलबुर्गी, कर्नाटक येथे मराठी साहित्य मंडळाचा अमृत महोत्सव मोठ्या थाटामाटात व अनेक उपक्रम घेऊन साजरा करण्यात आला. मराठी साहित्य मंडळ कलबुर्गी या संस्थेचे हे अमृत महोत्सवी वर्ष आहे. या अमृत महोत्सवी वर्षाच्या सांगता समारंभात संज्योत केतकर, पुणे यांनी नारदीय कीर्तन सेवा सादर केली. चांदण कोश प्राध्यापक व्यंकटेश वळसंकर, श्री चंद्रलांबा उपासना डॉक्टर भीमाशंकर देशपांडे आळंद, दुभंग कथासंग्रह व तिची असाइनमेंट कादंबरी प्राध्यापक सर्वोत्तम सताळकर या चार मराठी पुस्तकांचे प्रकाशन प्रमुख अतिथी प्राचार्य डॉक्टर दीपा विवेक देशपांडे यांच्या हस्ते करण्यात आले. मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर सुभाष शहा, विश्वस्त अध्यक्ष डॉ ॲडव्होकेट पवनकुमार देशपांडे, उपाध्यक्षा शीतल देऊळगावकर, विद्याधर मुरुक्कर आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. मंडळाच्या यूट्यूब चॅनलचे उद्घाटन याप्रसंगी करण्यात आले. आळंदचे इतिहास संशोधक डॉक्टर भीमाशंकर देशपांडे यांनी लिहिलेल्या चंद्रलांबा उपासना या ग्रंथाच्या प्रकाशिका डॉक्टर धनश्री देशपांडे यांचा मंडळाच्या वतीने विशेष सन्मान करण्यात आला. भीमा कागिना नदीच्या तटावर अरण्यात श्री लक्ष्मी चंद्रलाभ परमेश्वरी देवीचे स्थान कलबुर्गी जिल्ह्यातील चितापूर तालुक्यात येते. हे मंदिर श्री चक्राकार असून इथे महालक्ष्मी, महाकाली, महासरस्वतीचे मंदिर आहे. विविध संतांच्या मराठी आरत्या, पदे, चंद्रला कवच, चंद्रला परमेश्वरी सहस्त्रनाम आदी मराठी भाषिक भाविकांना, उपासकांना आवश्यक असलेले साहित्य चंद्रला उपासना या ग्रंथात समाविष्ट केलेले आहे. हे दुर्मिळ पुस्तक येणाऱ्या पिढीला व महाराष्ट्र कर्नाटकातील मराठी बांधवांना खूपच उपयोगी असल्याची माहिती डॉक्टर धनश्री देशपांडे यांनी दिली.